अशी भाजी बघितली की सगळं सोडून पहिल्यांदा अशी परत एकदा भाजी बनवावा आणि मस्त भाकरी चुरून खावा असं वाटतं. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त असे वाटाणे काळ्या भाजीतले करूया. मला तर सगळ्या भाज्यांमध्ये वाटाणेच काळ्या म्हणजे काळं रशी करायचं असल्यावर वाटाणे घालून भाजी फार आवडते, तेही सीझनचे वाटाणे बरं का, ताजे ताजे मटार. तर हा व्हिडिओ बनवून खूप दिवस झालेले आहे, पण ती भाजी बघितली की लगेच मी करायला घेते, कारण मला फार आवडते आणि खूप टेस्टी होते. तर सोप्या पद्धतीने इथे मी आज रेसिपी दाखवत आहे. चला, वाटाणे निवडून घेतले, पाण्यात टाकले थोडा वेळ, कांदा परतून घेतला एका पॅनमध्ये. कांदा असा थोडासा लालसर परतत आला की लगेच खोबरं परतून घ्या, म्हणजे थोडंसं असं लालसर भाजून घ्या. येथे तुम्ही अगोदर खोबरंही भाजून घेऊ शकता आणि नंतर कांदा भाजला तरी चालेल. थोडंसं तेल घालून थोडीशी हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, थोडं आलं, लसूण आणि सगळ्यात महत्त्वाचा आयटम म्हणजे अर्धा चमचा खसखस बरं का. आता ही 4 जणांची भाजी आहे त्या हिशोबाने मी सांगते. मस्त पाणी घालून वाटून घ्या, वाटताना थोडेसे जिरेही घाला. आता त्याच मसाल्यामध्ये हिंग, हळद आणि घरातील काळा मसाला बरं का, भास, बाकी जास्त काही घालू नका. इतर तुम्हाला जो काळा मसाला नेहमीच्या हुसळीचा असतो तो. मस्त जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्या, त्यामध्ये तो मसाला व्यवस्थित परतून घ्या. मसाला थोडासा परतत आला, थोडासा 2 सेकंद वाफून घ्या आणि नंतर त्यामध्ये ते वाटाणे घाला. इथे वाटाणे अगोदर उकडून घ्यायची गरज नाही, मस्त परतून घ्या. तर ती काय 2 ते 3 मिनिटात ताजे ताजे वाटाणे लगेच शिजले जातात मस्त. आता तुम्हाला हवं तेवढं त्यामध्ये पाणी घाला, म्हणजे खूपही नका घालू, चवीपुरतं मीठ घाला आणि परत 2 ते 3 मिनिट वाफून घ्या. झाली आपली भाजी. तुम्हाला खरंच सांगते, ही वाटाण्याची काळ्या रशाची, म्हणजे अगदीच काळा रशी होता असं नाही, पण मस्त लागते ही भाजी. नक्की एकदा बनवून बघा. आपण तर असं काळा रशीमध्ये हुसळ, बटाटे, फ्लावर असे बरेच पदार्थ घालतो, तशी वाटाण्याची, फक्त वाटाण्याची ही भाजी नक्की एकदा बनवून बघा. तुम्ही दरवेळेस वाटाण्या सीझनची वाट बघाल, म्हणजे असे तर फ्रोझन वाटाणे मिळतात, पण ह्या ताज्या मटारची ही भाजी फार छान लागते. मस्त शेव घालून, लिंबू पिळून किंवा मस्त शेव पापडी घालून किंवा भातावर ही भाजी खाऊन बघा. अगदी सोप्या पद्धतीने इथे दाखवलेले आहे ना, अशाच माझ्या रेसिपी असतात. तर तुम्हाला एक हा वाटाण्याच्या भाजी बनवतानाचा एक किस्सा सांगते. ही वाटाणे इतके बाजारातून आणले, रोज वाटाण्याची कशा न कशात कशा न कशात वाटाणे घालायचे. तर माझा आदित्य मला म्हटला की अगं मम्मी, वाटाण्याचं झाड कुठं आहे? तर म्हटले का रे? म्हणे उपटून टाकायचे. पण दुसऱ्या दिवशी मला परत म्हटला की वाटाणे घालून मस्त भात बनव. बघा, म्हणजे असंही म्हणतो आणि तसंही म्हणतो, इतके ते वाटाणे घालून त्याला सर्व रेसिपी आवडतात. तेव्हा तुम्ही एकदा ही काळं रशी बनवा वाटाणे घालून आणि कशी वाटते रेसिपी सांगा. आणि तुम्हालाही वाटाण्याबाबतीत काही अनुभव असेल म्हणजेच मटार बाबतीत तर नक्की सांगा. तुम्ही रेसिपी कुठून बघताय तेही सांगा. तेव्हा चांगले चांगले काम असतं राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बाय.